नमस्कार मित्रांनो, मी Akash बोलतो उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे. तर आपण गाभण शेळ्या, पूर्ण गाभण शेळ्या आहे, या पंधरा शेळ्याचा लॉट आहे आणि सर्व शेळ्या दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या गाभण शेळ्या आहे. तर आपण बघू शकता शेळ्यांची क्वालिटी एकदम जबरदस्त क्वालिटी शेळ्या आहे आणि सर्व शेळ्या साडेतीन महिन्याच्या, चार महिन्याच्या असे गाभण शेळ्या आहे. आपण बघू शकता. प अशा शेळ्या जर मोठ्या मोठ्या शेळ्या जर तुम्ही घेतल्या तर दोन पिल्ले कंपल्सरी देते अशा शेळ्या. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तोच नंबर व्हॉट्सॲप आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. या टोटल पंधरा शेळ्या आहेत आणि सर्व दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या गाभण शेळ्या आहे. या शेळ्या तुम्हाला वजनावरती पण मिळू शकता आणि नगावरती पण मिळू शकता. तर अधिक माहितीसाठी आपण मला कॉल करू शकता. आणि आमचं फार्म इथं संभाजीनगरला आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये, Aurangabad ला. आणि तुम्ही उन्नती समजा उन्नती गोट फार्म असं जर Google map पण सर्च केलं तर लगेच ॲड्रेस तुम्हाला येऊन जाईल. मग त्यानुसार तुम्ही चेक करू शकता की तुमच्या गावापासून आमचं गोट फार्म किती किलोमीटर आहे. आणि ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो आम्ही, पण जे ट्रान्सपोर्टचं चार्जेस राहील ते एक्स्ट्रा राहील. तर सध्या या टोटल पंधरा शेळ्यांचा लॉट सध्या विक्रीसाठी आहे. जर तुम्हाला समजा पिल्लावाल्या शेळ्या पाहिजे असेल, म्हणजे एक शेळी आणि तिच्या खाली दोन करडं, अशा दोन दोन करडावाल्या शेळ्या बी या आमच्या फार्मवरती तुम्हाला मिळेल. तर तशा मी अरेंज करून देऊ शकतो. तुम्ही अधिक माहितीसाठी मला कॉल करून विचारू शकता. आता सध्या तर या पंधरा शेळ्या विक्रीसाठी आहे, उपलब्ध आहे सध्या शेडवरती. तर कोणी इच्छुक असेल तर मला लगेच कॉल करू शकता आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओला नक्की शेअर करा.